श्रोते हो, जनसंवाद या कार्यक्रमांतर्गत शून्य सर्पदंश मृत्यूदर याविषयी या प्रकल्पाच्या समितीचे सदस्य हृदयरोग तज्ज्ञ आणि मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर सदानंद राऊत यांच्या मुलाखतीचा पूर्वार्ध आपण ऐकला होता दिनांक एकोणतीस मेला आणि डॉक्टरांशी आपण चर्चा केली होती सर्पदंश, त्यावरील उपचार याविषयी. आज ऐकूया या मुलाखतीचा उत्तरार्ध. डॉक्टर, पुढं काय सांगाल?
बऱ्याचदा असा गैरसमज आहे लोकांमध्ये की सर्पदंशाची लस दिल्यानंतर सर्पदंशाचा रुग्ण शंभर टक्के बरा होतो, परंतु सर्पदंशाच्या लसीबरोबर रुग्णाला इतर तातडीचे उपचार, विशेषतः कृत्रिम श्वासोच्छ्वास म्हणजे व्हेंटिलेटर, रुग्णाला कधी कधी रक्तपुरवठा करायला लागतो, रुग्णाचा पाय सुजल्यानंतर त्याला अँटीबायोटिक्स द्यावं लागतात, शस्त्रक्रिया लागतात, प्लास्टिक सर्जरी लागू शकते.
हां. अच्छा. हं. हां, हां. हां. बरोबर. हं. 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 हं, हं.
परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे तातडीचे उपचार, म्हणजे इतर इमर्जन्सी मॅनेजमेंट जे अतिदक्षता विभाग द्यावे लागतात ते उपलब्ध असणं खूप गरजेचं आहे.
हां. हं, हं. हं. हं, हं.
फक्त सर्पदंशाची लस दिल्यानंतर रुग्ण वाचत नाही, त्याच्यासाठी इतर सपोर्टिव्ह जी ट्रीटमेंट आहे ती तितकीच महत्त्वाची आहे.
हं. हां. सर, यालाच जोडून मी प्रश्न विचारेल की बऱ्याचदा सर्पदंश झाल्यानंतर जसं तुम्ही आत्ता म्हणालाच की त्याला लस ही ताबडतोब देणं गरजेचं आहे, परंतु तो जर अतिशय घातक म्हणजे नागासारखा विषारी अतिशय जर सर्प असेल तर त्या दंशामुळं त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये मल्टिपल डिसऑर्डर्स ज्या म्हणतो आपण की वेगवेगळ्या शरीरातल्या ज्या क्रिया आहेत त्या आणि ते आजार जे आहेत ते वेगवेगळे निर्माण होतात. तर याबाबत थोडंसं विस्तारानं सांगा की सर्पदंशानंतर आपण लस तर त्याला दिलेली आहे, पण कदाचित तो रुग्ण खात्रीनं वाचू शकेल हे डॉक्टरसुद्धा सांगू शकत नाही. तर कारण त्याच्यामुळं अतिशय घातक असं ते विष असतं आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये तातडीनं तुमच्या शरीरामध्ये त्याच्या विषाचा परिणाम जो आहे तो जाणवायला सुरुवात होते. आणि जसं तुम्ही मगाशी उल्लेख केलात की मग त्याची रक्तदाब वाढणं, हृदयाचे ठोके वाढणं, नंतर किडनी फेल वगैरे होणंसुद्धा, असे सुद्धा प्रकार होऊ शकतात. तुम्ही तज्ज्ञ आहात, तर ते जे मल्टिपल डिसऑर्डर्स आपण जे म्हणतो त्या सर्पदंशानं बाधित रुग्णाचे, ते काय काय असतात?
सर्पदंश ही अतिशय गंभीर घटना आहे. नाग आणि मण्यार चावल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रुग्णाचा श्वास बंद पडतो, त्याला श्वास घेताच येत नाही, सगळे स्नायू पॅरलाइज होतात आणि रुग्णाला रक्तदाब कमी होतो किंवा नाडीचे ठोके अनियमित होतात आणि रुग्ण मृत्युमुखी पडू शकतो.
बरोबर. हं. हं.
घोणस हा सगळ्यात गंभीर आहे, त्याच्यावर उपचार करणं सुद्धा गंभीर आहे.
हं, हं.
आपण सांगितल्याप्रमाणे घोणस चावल्यानंतर रुग्णाला मल्टी ऑर्गन फेल्युअर होतं.
हं. हो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं हृदय बंद पडू शकतं, त्याची किडनी निकामी होते, त्याला रक्त रक्तदाब कमी होतो, त्याच्यात रक्तस्राव होऊ शकतो, मेंदूत रक्तस्राव होतो.
हं. हं, हं. हं. अ, सर, तुम्हाला इथं थांबवेल मी थोडंसं की श्रोते हो, जसं डॉक्टर याविषयी माहिती सांगताय तर ही माहिती सांगत असताना अशा सर्पदंशानं बाधित रुग्णांच्या नातेवाईकांना ही बाब पण लक्षात घेणं आवश्यक आहे की जरी त्या रुग्णाला सर्पदंशच्या लढण्यासाठी जी लस दिलेली आहे, रोगप्रतिकारक शक्ती त्याची वाढवण्यासाठी ही दिलेली असताना सुद्धा अशा मल्टिपल डिसऑर्डर्स ज्या आहेत त्या निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळं त्या रुग्णाची परिस्थिती अतिशय क्रिटिकल होऊ शकते. हे देखील तुम्ही डॉक्टरांची बाजू समजून घेणं अपेक्षित आहे की फक्त ती लस दिली आणि तुमचा रुग्ण बरा होईल असं सांगता येत नाही, कारण त्याच्यामुळं त्याचे जे डिसऑर्डर्स आपण म्हणतो की वेगवेगळे आजार ते सुद्धा उद्भवणार आहेत आणि त्याला योग्य जर ट्रीटमेंट किंवा योग्य जर आपण त्याचे उपचार जर झाले तर त्यातनं तेव्हा नंतर तो रुग्ण जो आहे तो वाचणार आहे. हे श्रोत्यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी हा जो आहे तो डॉक्टरांना थांबवून मी मध्ये माझं जे आहे थोडंसं विवेचन केलं. सर पुढे सांगा.
घोणस चावल्यानंतर रक्तस्राव झाल्यामुळे हिमोग्लोबिन कमी होतं. कधी कधी रोग चावलेल्या ठिक दंशाच्या ठिकाणी किंवा इतरत्र सगळे नाकातोंडातून लघवीतनं संडासमधून रक्तस्राव होतो.
हो.
ही सगळं महत्त्वाचं साईड इफेक्ट घोणस चावल्यानंतर.
हं, हं.
दुसरा म्हणजे रुग्णाच्या लघवीचं प्रमाण हळूहळू कमी होत जातं आणि त्याला दोन्ही किडण्या पूर्णपणे निकामी होतात.
हं, हं.
ते एकतर रक्तदाब कमी झाल्यामुळे होतात किंवा डायरेक्ट विषामुळे सुद्धा दोन्ही किडण्या निकामी होतात.
अच्छा. हं, हं.
अशा रुग्णांना रक्तशुद्धीकरण म्हणजे हिमोडायलिसिसची गरज लागते.
अच्छा.
आणि दंश झालेल्या ठिकाणी खूप सूज येते, भाग सडतो.
हं, हं.
त्या ठिकाणी योग्य ते प्रतिजैविक म्हणजे अँटीबायोटिक्स द्यायला लागतात. जखमेची खूप काळजी घ्यायला लागतात.
हं.
कधी कधी पाच पाच सहा सहा महिने जखम भरून येत नाही.
अच्छा.
मग त्याला ती शस्त्रक्रिया करून सगळी जे नेक्रोज भाग आहे, टिश्यू डेड झाला आहे, तो काढून टाकायला लागतो.
हं, हं.
क्वचित प्रसंगी मग त्वचारोपण करायला लागतं, म्हणजे स्किन ग्राफ्टिंग करायला लागतं.
अच्छा.
डाव्या पायाची किंवा उजव्या पायाची जी कातडी आहे ती काढून जखमीच्या ठिकाणी बसवायला लागते.
हं, हं. बरं.
आणि ही प्रक्रिया खूप लेंदी असते.
हं, हं.
चार पाच प्रकारच्या शस्त्रक्रिया लागतात.
अच्छा.
कधी कधी मेंदूत रक्तस्राव झाल्यामुळं या रुग्णाला पॅरालिसिसची शक्यता होते, म्हणजे त्याला बोलता येत नाही किंवा त्याची स्मरणशक्ती जाते किंवा हातापायात ताकद येत नाही.
बरं. हं, हं. हं, हं.
अशा रुग्णांमध्ये प्रगती होण्यासाठी फिजिओथेरपी, इतर उपचार खरं सगळे करायला लागतात.
बरं.
त्यांच्यामध्ये सुद्धा कधी कधी पाच सहा महिने वर्ष जाऊ शकतं.
बरं.
कधी कधी मेंदूला ऑक्सिजन वेळेत किंवा जास्त वेळ न मिळाल्यामुळं रुग्णाला पूर्णपणे हायपॉक्सिक ब्रेन डॅमेज म्हणतो आपण, तो होऊ शकतो.
हं, हं. अच्छा.
म्हणजे रुग्ण जरी जगला, त्याचे नाडीचे ठोके जरी चांगले झाले, रक्तदाब चांगला झाला, तरी तो पूर्ण शुद्धीवर येत नाही.
हं, हं. बरं.
त्याला हायपॉक्सिक ब्रेन डॅमेज म्हणतात.
ओके.
असे मल्टी ऑर्गन फेल्युअर हे घोणस चावल्यानंतर होऊ शकतात.
हां, हां, हां. हं. हं, हं.
त्यामुळं वेळेत उपचार घेणं खूप गरजेचं आहे.
अच्छा. सर, आपण जे आहे सर्पदंशाच्या बाबतीतला आपला आतापर्यंतचा जो पस्तीस वर्षाचा प्रदीर्घ असा अनुभव आहे, तर या माध्यमातून तुम्ही सर्पदंश विषयाचा वैद्यकीय अभ्यासक्रमामध्ये समावेश करावा, तर यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात. तर आपण थोडीशी चर्चा करूयात.
सर्पदंश रुग्ण रुग्णांना जीवदान देण्याबरोबरच जनजागृती करण्याबरोबर डॉक्टरांना प्रशिक्षण द्यायचा आम्ही प्रयत्न करतो.
हं, हं.
भारतामध्ये अनेक राज्यामध्ये जाऊन डॉक्टरांना प्रशिक्षण दिलेले आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून किंवा ए पी आयच्या माध्यमातून डॉक्टरांसाठी व्याख्यानं पण घेतलेली आहेत सर्पदंश विषयावर.
हं, हं.
दहा हजारपेक्षा जास्त डॉक्टरांना भारतामध्ये प्रशिक्षण दिलेलं आहे.
हं, हं.
आणि आम्ही एक इंडियन सोसायटी ऑफ टॉक्सिनॉलॉजी आणि इंटरनॅशनल सोसायटी ऑफ टॉक्सिनॉलॉजी याच्या माध्यमातून सुद्धा जागतिक पातळीवर सर्पदंशाविषयी परिषदा घेत असतो.
हं.
त्याच्यामध्ये सुद्धा डॉक्टरांमध्ये अवेअरनेस वाढवायचा प्रयत्न चालू आहे.
हं, हं.
परंतु मुळातच सर्पदंश हा विषयाचा वैद्यकीय विषयात समावेश होणं फार गरजेचं आहे, कारण सर्पदंशाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे आम्ही महाराष्ट्र शासनाकडं किंवा केंद्र शासनाकडं त्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि लवकरच त्याला यश येईल असं वाटतं.
हं, हं. हं, हं.
इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या माध्यमातून भारतामध्ये अनेक ठिकाणी डॉक्टरांना सर्पदंशाविषयी प्रशिक्षण देण्याचं काम चालू आहे.
हं, हं. हं.
नुकतंच केंद्र सरकारनं नॅप्से हा प्रोग्राम लॉन्च केलेला आहे. नॅप्से म्हणजे National Action Plan for Prevention of Snake Bite Envenomation हा जो प्लॅन आहे तो लॉन्च केलेला आहे.
हं, हं. हां.
त्या प्रोग्रामचा मी एक कॉन्ट्रीब्युटर आहे आणि देशभरामध्ये लवकरच हा प्रोग्रामही लॉन्च केला जाईल.
हं, हं.
त्यामुळं सर्पदंशाच्या झालेल्या प्रत्येक रुग्णाची नोंद एका रजिस्टरमध्ये होईल.
हं, हं. बरं.
सर्पदंशामुळं एखाद्या रुग्णाला मृत्यू आला तर त्याचीसुद्धा नोंद व्यवस्थित होईल आणि या रुग्णांना न्याय मिळण्यासाठी भविष्यात त्याचा उपयोग होईल.
हं, हं. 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 सर, इथं सर एक अ, दोन प्रश्न मी तुम्हाला विचारेल की अ, मुळामध्ये सर्पदंश होऊच नये यासाठी काय काळजी अ, लोकांनी घ्यावी, असं याबाबत थोडीशी चर्चा.
सर्पदंश हा शेतीसंबंधी होणारा अतिशय गंभीर अपघात आहे. असं म्हटलं जातं की prevention is better than cure, हे सर्पदंशासाठी सुद्धा लागू आहे.
हं, हं. हं, हं.
सर्पदंश टाळता येऊ शकतात निश्चितपणे, जर आपण काळजी घेतली तर निश्चितपणे सर्पदंश टाळले जाऊ शकतात.
हं. हं.
विशेषतः शेतामध्ये काम करत असताना महिलांना किंवा पुरुषांना सर्पदंश होतो, पायाला किंवा हाताला.
हं, हं. हां.
त्यामुळे जर पुरुषांनी पायामध्ये गमबूट घातले किंवा महिलांनी हातात जो विळा आहे किंवा एखादी काठी गवत कापण्यापूर्वी जर तिथं फिरवली तर सर्प असला तर तो निघून जाण्यासाठी तिथं मदत होईल.
हं. हां, हां. हां. हं. हां, हां. हं, हं.
आणि हे एक झालं की पायात बूट घालणं किंवा विळ्याच्या तिथं काठी विळा हलवणं आणि काठीनं आपटून निघून जाणं.
हं. हं, हं. हां, हां.
दुसरं, बऱ्याचदा शेतकऱ्याला रात्रीच्या वेळी शेतात काम करायला लागतं, तर त्यावेळी अशा वेळी हातात काठी असणं किंवा बॅटरी लावून सरळ धोपट रस्त्याने चालणं.
हो, हो. हां. हं.
बऱ्याचदा शेतकरी वेळ वाचवण्यासाठी गवतातून चालतात किंवा धोपट रस्त्याने चालले, रात्रीच्या वेळी बॅटरी हातात ठेवली आणि फळबागेत जर काम करत असेल डोक्यात टोपी घातली तरीसुद्धा सर्पदंश टाळू शकतो.
अच्छा. हां. हो, हो. हां, हां. हां, हां. हां, हां. अच्छा. अ, हं.
मण्यार जो आहे तो शक्यतो पहाटेच्या वेळी जमिनीवर झोपलेला असताना चावतो.
अच्छा.
जमिनीवर ज्यावेळी आपण घरात झोपतो त्यावेळी तो भक्ष्याच्या शोधात घरात येतो आणि अंगाखाली आणतो तो.
हो, हो. अच्छा, अच्छा. बरं, बरं. बरं, बरं. हां.
तर अशा वेळी जर कॉटचा वापर केला आणि कॉटवर गादी टाकली असली तर मच्छरदाणी व्यवस्थित दुमडून लावली चारी बाजून तर मलेरिया तर होणार नाहीच, शिवाय मलेरिया, डेंग्यू यांचा सुद्धा आपण टाळू शकतो यांना.
हं, हं, हं. हां. अच्छा. हं. हं. बरं. किंवा शेतामध्ये घर वगैरे बांधताना सभोवताली थोडंसं चर, ओटा किंवा अ, आपल्या घराच्या उंच ओटा, हां.
ओटा हे बरोबर, उंच ओटा बांधला किंवा घराचा जो खालचा भाग आहे तो गुळगुळीत चांगला प्लास्टर केला तरी सुद्धा सर्प घरात येतो.
हां. किंवा काही ठिकाणी असंही पाहतो आपण की असे खोलगट असे थोडेसे चर बांधून जे पाठीमागून जर जर असेल तर थोडंसं असं हां, मदत होऊ शकते.
बरोबर बरोबर हो, सर्प निघून जाण्यासाठी मदत. घराच्या खिडक्यांमध्ये फांद्या आलेल्या असतात झाडांच्या, त्या फांदीवरून सर्प घरात येतात, तर त्या फांद्या कापून टाकल्या, घरापासून थोडीशी झाडं लांब लावली, घराचा परिसर जो आहे तो स्वच्छ ठेवला.
हां, हां. ओके. हां, हां. हं. हां.
बऱ्याचदा महिलांना सवय असते की घराच्या बाहेर आपलं जे खरकटं अन्न घरात उरलं आहे ते तिथं ओट्याच्या तिथे जवळ आणून टाकायचं, मग ते खाण्यासाठी उंदीर येतात आणि मग उंदरामागे साप आपल्या घरामध्ये प्रवेश.
हां. हां, हां. ओके. हां. हं. हं, हं. हां.
तर घराचा परिसर स्वच्छ ठेवणं ही सुद्धा फार महत्त्वाची.
परत अ, हां.
कुठली अडगळ असली, सरपण असलं तर घराभोवती आणून टाकणं, या अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या निश्चितपणे सर्पदंश टाळण्यासाठी मदत होऊ शकते.
हां, हां. बरोबर. हं, हं, हं. हो. हां, बऱ्याचदा म्हणजे अ, शेतकरी जे आहे ते आपल्या कडब्याच्या गंजी किंवा गवताच्या गंजी त्या आपल्या अगदी खूप जवळपास वगैरे ठे ठेवलेल्या असतात.
हात घालतात, अचानक हात घालतात, काही खात्री न करतात, हालचाल केली त्याची थोडीशी.
हं, हं, हं. हां.
आणि जे ट्रेकर्स आहेत ते जर ट्रेकिंगला गेले असतील तर त्यांनी कपारीमध्ये हात घालताना काळजी घेतली पाहिजे, खात्री केली पाहिजे तिथं काय आहे की नाही.
हां. बरं. अच्छा. हो, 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 हो.
पायात बूट तर त्यांचे असतातच, परंतु हात कपारीमध्ये घालताना त्यांनी निश्चितपणे काळजी घेतली पाहिजे.
असतातच. बरोबर आहे. हं. अच्छा.
अतिशय या छोट्या छोट्या जर खबरदारी घेतली तर सर्पदंशाची दुर् दुर्घटना आहे ती आपण टाळू शकतो.
हं. हं. टाळू शकतो. बरोबर. अ, सर तुम्ही जे आहे तुमच्या अ, वैद्यकीय न्यासाच्या माध्यमातून अनेक विधायक उपक्रम जे आहेत ते राबवत आहात आणि अ, या उपक्रमांच्या माध्यमातून मध्यंतरी कोरोना कालावधीमध्ये त्याचबरोबर ती मग सांगली कोल्हापूरचा पूर असेल, केरळमधली अतिवृष्टी असेल किंवा माळीणचं भूस्खलन ही दुर्घटना आहे आणि कुपोषण या अनेक अ, विषयांवरती तुम्ही जे आहे ते तुमच्या अ, न्यासाच्या माध्यमातून, फाउंडेशनच्या माध्यमातून काम करताय. आपल्या या फाउंडेशनविषयी आणि आपण जे हे विधायक सगळे उपक्रम जे आहेत ते
मी वैद्यक वैद्यकीय शिक्षण घेत असतानाच मला समाजसेवेची आवड होती, त्यामुळं तेव्हापासूनच मी आदिवासी भागात जाऊन किंवा ग्रामीण भागात जाऊन वैद्यकीय शिबिरं भरवायचो.
हां. हो, हो.
आणि पुण्यातले जे मित्रमंडळी आहेत ते आम्ही अक्षरशः एस टीनं जाऊन, जीपने जाऊन त्या भागात त्यावेळी कुठल्या वैद्यकीय सुविधा नव्हत्या त्यावेळी सुविधा द्यायच्या.
बरं. नव्हत्या. हं.
परंतु लोकांना असं वाटायचं डॉक्टर येऊन फक्त तपासतायत, कारण आमच्याकडे लोकांना औषधोपचार करायला पैसे नसायचे.
अच्छा. अच्छा.
मग हळूहळू हे थोडंसं समाजसेवेचं प्रमाण वाढत गेलं आणि मग अनेक ठिकाणी कॅम्प घेतले.
<chuckles> हं, हं.
मग कॅन्सर डिटेक्शन कॅम्प असो, हिमोग्लोबिनचा कॅम्प असो किंवा मधुमेह, हृदयविकारचा ई सी जी काढणं.
अच्छा. हं. हं.
अगदी ग्रामीण भागात जाऊन त्यावेळी ई सी जी मशीन उपलब्ध नव्हते.
हो.
ई सी जी मशीन आम्ही भाड्याने घेऊन जायचो आणि लोकांचे ई सी जी काढून द्यायचो आणि त्यांना सल्ला द्यायचो.
बरं.
असे अनेक शिबिरं आम्ही घेतली. मग त्यासाठी लायन्स क्लबचं सहकार्य मिळालं, रोटरी क्लबचं सहकार्य मिळालं, आमच्या जुन्नर तालुका डॉक्टर असोसिएशन त्यांच्या सहकार्यातून काम केलं.
बरं. हं. अच्छा.
आणि हे कामाचा व्याप असाच वाढल्यानंतर समाजसेवेची आवड असल्यामुळं आम्ही जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातील दीडशे मुलांसाठी कुपोषण निर्मूलनाचा काम घेतला होता.
हं. बरं.
जवळजवळ दीडशे मुलं आमच्या हॉस्पिटलमध्ये दीड महिना आम्ही मोफतपणे दाखल केली आणि ती कुपोषणाच्या दा रेषेखालून वर आणली होती. त्यांना सगळ्या प्रकारचे उपचार उपलब्ध केली.
बरं.
त्यातली तेरा मुलं अतिशय गंभीर होती, त्यांनासुद्धा जीवदान देण्यात यश आलं.
हं, हं.
अनेक त्यावेळी तालुका पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी होते, डॉक्टर्स होते, या सगळ्यांनी सहकार्य केलं.
बरं.
लायन्स क्लब ऑफ शिवनेरी जुन्नर या सगळ्यांच्या माध्यमातून तो कॅम्प यशस्वी झाला आणि त्या कॅम्पमुळं महाराष्ट्र शासनानंतर महाराष्ट्रात ही कुपोषण निर्मूलन योजना तीसुद्धा सुरू केली.
हं, हं. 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 हां, हां.
त्याच्यानंतर इतर तुम्ही जे उल्लेख केल्याप्रमाणे सगळ्यात पहिलं मी इंटर्नशिपला होतो. चौऱ्याऐंशी साली एम बी बी एस झाल्यानंतर इंटर्नशिप करायला लागते एक वर्षाची.
बरं. हां, हां. हो, हो.
त्यावेळी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भिवंडीमध्ये त्यावेळी एक स्वयंसेवक म्हणून मी पंधरा दिवस भिवंडी इथे राहून जखमी रुग्णांवर उपचार करत होतो.
हं, हं. बरं. हां.
त्याच्यानंतर दोन हजार साली ज्यावेळी गुजरातमध्ये भूकंप झाला त्यावेळीसुद्धा पहिल्या चोवीस तासात डॉक्टरांची टीम घेऊन, जुन्नर तालुक्यातील डॉक्टरांची टीम घेऊन आम्ही गुजरातला जाऊन त्या तेथील रुग्णांची सेवा केली.
हां. हं. बरं.
त्याच्यानंतर केरळमधला महाप्रलय झाला, तिथंसुद्धा डॉक्टरांची टीम घेऊन सेवा केली आणि तिथं सर्पदंशाचं प्रमाण वाढलं होतं पुरामुळं.
हं, हं. बरं.
तिथं जवळजवळ सतरा ते अठरा लाख रुपयाची सर्पदंशावरची लस घेतली आणि तिथल्या सरकारी दवाखान्यामध्ये वितरित केली होती.
हं, हं. अच्छा. बरं.
त्यानंतर के काश्मीरचा महाप्रलय झाला, त्या ठिकाणी जाऊन कोल्हापूर, सांगलीचा झाला, रायगडचा झाला, अशा वेगवेगळ्या ज्यावेळी आपल्या देशामध्ये नैसर्गिक आपत्ती येईल त्या त्या ठिकाणी जाऊन अल्प प्रमाणात का होईना आमच्या परीनं आम्ही वैद्यकीय सेवा देण्याचाच एक चांगला प्रयत्न केला.
हं. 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 हं, हं. हं, हं. हं, हं.
याच्याबरोबरच बोलायचं राहून गेलं की मंचर इथे उपजिल्हा रुग्णालय, त्या रुग्णालयात पंचवीस वर्ष मी कोण गेली पंचवीस वर्ष कोणतंही मानधन न घेता गोरगरीब रुग्णांना सेवा देत आहे.
हां. बरं. अच्छा. सर, अ, हे सगळं तुम्ही करत असताना अ, देशात आणि देशाबाहेर आपले शोधप्रबंध आणि व्याख्यान आपण दिलेली आहे, तर त्याबाबत थोडीशी चर्चा करूयात ना.
हे सगळं सर्पदंशाच्या रुग्णांना उपचार करत असताना हळूहळू जसजशी गरज वाटली तसं वैद्यकीय ज्ञान आपणही घेतलं पाहिजे असं वाटायला लागलं.
हां.
कारण रुग्ण प्रत्येक येणारा नवीन रुग्ण सर्पदंशाचा हा अतिशय गंभीर असायचा आणि आमच्यापुढे एक आव्हान असायचं.
बरं. हो, हो. अच्छा. हां.
त्यामुळे रुग्ण जरी वाचले तरी आमचं मानसिक समाधान होत नव्हतं.
हं. अच्छा.
त्यामुळं सगळ्यात पहिली संधी मिळाली ती म्हणजे ऑस्ट्रेलिया येथील ॲडले ॲडलेड युनिव्हर्सिटीमध्ये शॉर्ट इंटरनॅशनल टॉक्सिनॉलॉजी कोर्स आहे.
हं. बरं. बरं.
तो कोर्स आम्हाला दोघा पती पत्नींना अटेंड करण्याची संधी मिळाली.
हां. याला जोडूनच मी तो विचारणारच होतो तुम्हाला प्रश्न, की या क्षेत्रामध्ये अ, आपल्या पत्नी डॉक्टर पल्लवी राऊत, तर अ, यांचंही अ, त्यांचं योगदान जे आहे कशा पद्धतीनं आहे?
त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे, कारण सुरुवातीला ज्यावेळी गंभीर रुग्ण उपचार करायचे त्यांना व्हेंटिलेटर लावायला लागायचा, त्यावेळी आम्ही दोघंच काम करत असायचो.
हं. हो. हं, हं.
आणि कृत्रिम श्वासोच्छ्वास लावायचा म्हणजे श्वासनलिकेत एक नळी टाकायला लागते, त्याला एंडोट्राकेल ट्यूब इंट्युबेशन म्हणतात.
हां.
किंवा काही छोट्या ज्या अतिदक्षता विभागातील प्रोसिजर आहेत, सेंट्रल लाईन करणं, इतर ज्या प्रोसेस त्या करायला लागतात आणि त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांची गरज असते.
हो. हं. हं.
माझी पत्नी, आम्ही असं ठरवलं की आता आपण स्वावलंबी झालं पाहिजे. मग त्यांना के एममध्ये एक वर्ष विशेष ट्रेनिंगसाठी पाठवलं, ऑब्झर्वेशनसाठी.
बरं. बरं.
त्यांनी या सगळ्या प्रोसिजर शिकून घेतल्या आणि मग आता ही आमची टू मॅन आर्मी आहे.
अच्छा.
आम्ही दोघंच आजही गेली पस्तीस वर्ष रात्रंदिवस काम करत असतो.
अच्छा. हं, हं.
आजही तिथं आम्हाला तज्ज्ञ डॉक्टरची उणीव असते किंवा परिचारिका कमी असतात, परंतु आम्ही दोघंही हे काम सातत्यानं करत असतो.
बरं. हं. हं. हां.
अ, आपल्या शोधप्रबंधांविषयी आपण पुढे बोलत होतो.
तर तो कोर्स पूर्ण केल्यानंतर मग आम्ही तिथं आम्ही ज्या काही उपचार केलेले रुग्ण होते त्यांची तिथं व्याख्यान दिले.
हं. बरं.
तर त्या तिथल्या जे तज्ज्ञांना ते खूप आवडलं आणि मग त्या काही तज्ज्ञांनी नंतर आम्हाला Oxford University of U K इथं एक इंटरनॅशनल सोसायटी ऑफ टॉक्सिनॉलॉजीची आंतरराष्ट्रीय परिषद होती, तिथं व्याख्यानासाठी मला बोलवलं.
अच्छा. हां. बरं. हं.
तिथं आम्ही पोस्टर प्रेझेंटेशन केले.
हं, हं.
त्याच्यानंतर नेपाळमध्ये दोनदा इंटरनॅशनल कॉन्फरन्स झाले, नेपाळला बोलवलं होतं, त्यानंतर अबुधाबीला बोलवलं होतं.
बरं. हं, हं.
आणि जे जे काही गुंतागुंतीचे पेशंट आहेत किंवा आम्हाला आलेले अनुभव आहेत ते तिथं आम्ही या तज्ज्ञांबरोबर, आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांबरोबर शेअर केले व्याख्यानाच्या माध्यमातून, पोस्टरच्या माध्यमातून.
हं, हं. हां. हं, हं. हं, हं.
नुकतंच सिंगापूरला एक आंतरराष्ट्रीय परिषद झाली इंटरनॅशनल सोसायटी ऑफ टॉक्सिनॉलॉजीची.
हं. हं, हं.
इथं जवळजवळ पन्नास ते साठ देशातील शास्त्रज्ञ, डॉक्टर्स, ते एकोणतीस मे बरोबर अठ्ठावीस मेपर्यंत कॉन्फरन्स झाली.
हां. हां, चोवीस मे ते एकोणतीस अ, मेपर्यंत ती अ, परिषद होती तिथे.
आणि परंतु तिथला अनुभवसुद्धा खूप चांगला होता.
हां. हां.
देशविदेशातील अनेक शास्त्रज्ञ, विषबाधा क्षेत्रातील तज्ज्ञ, त्या फार्मास्युटिकल कंपनीचे काही प्रतिनिधी, काही डॉक्टर्स असे सगळे मिळून चांगला एक कॉन्फरन्स झाले.
हं. बरं. हं. हां. हं.
त्याच्यामध्ये मी आमचा जो प्रकल्प आहे Mission Zero Snake Bite Death, म्हणजे आम्ही हे शून्य सर्पदंश मृत्यू कसा अचीव केला, की किडनी फेल्युअरचं प्रमाण कसं कमी केलं किंवा अपंगत्वाचं प्रमाण कसं कमी केलं, याविषयी सविस्तर माहिती व्याख्यानाच्या माध्यमातून दिली.
बरं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
याच्या व्यतिरिक्त घोणसच्या सर्पदंशामुळे होणारे त्याचे साईड इफेक्ट आणि गरोदरपणातील सर्पदंश याविषयी डॉक्टर पल्लवी राऊत यांनी पोस्टर प्रेझेंटेशन दिलं.
हं, हं. हं, हं.
आणि वुमन इन टॉक्सिनॉलॉजी म्हणजे विषबाधा क्षेत्रातील जगातील महिला असा एक वेगळा विषय थीम ठेवून त्यांनी दिला होता.
अच्छा. हं, हं. हं, हं.
त्यामध्ये पण डॉक्टर पल्लवी राऊत यांचं व्याख्यान झालं.
सर्पमित्र किंवा सापांची मैत्री वगैरे असं, की जेणेकरून अ, सामान्य नागरिकांना याबाबत सर्पाविषयी, सापांविषयी अधिक माहिती किंवा कुठे सर्प आढळला तर मग त्याला पकडून त्या सर्पमित्राच्या माध्यमातून परत त्याच्या नैसर्गिक अधिक्षेत्रामध्ये, अधिवासामध्ये परत सोडण्यासाठी वगैरे असा काही प्रयत्न वगैरे आपल्याकडून होतोय, करतात?
स सर्पदंश शक्यतो साप सापावर पाय पडल्यानंतरच होतो.
हं.
साप स्वतःहून कधी चावत नाही.
हां, हां, हां.
त्यामुळे जर शेतात सर्प दिसला आणि त्याच्याजवळ आपण स्थिर उभं राहिलं तर तो निश्चितपणे निघून जातो.
हं, हं. बरं.
त्याला मारण्याची गरज नाही.
हं, हं, हं.
सर्पसुद्धा शेतकऱ्यांचा हा मित्रच आहे, त्यामुळे त्याला मारायचा कधीच प्रयत्न करू नये.
मित्रच आहे. <chuckles> हं, हं, हं.
आणि त्याचे कायदे पण कडक, मारला तर शिक्षा पण होऊ शकते.
हो. हो, हो.
परंतु जर अडगळीच्या ठिकाणी तो असला, घरामध्ये विशेषतः, तर सर्पमित्रांना बोलून आपण त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडलं पाहिजे.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
आणि सर्पमित्रांनी सुद्धा सर्प पकडताना खूप काळजी घेतली पाहिजे.
हं. हं, हं.
कुठल्याही नशेखाली, दारूच्या अंमलाखाली आपण सर्प हाताळण्याचा प्रयत्न, स्टंटबाजी न करता त्याचा फोटो काढायचा प्रयत्न करू नये किंवा त्याचा व्हिडिओ काढायचा प्रयत्न करू नये.
बरोबर. म्हणजे स्टंटबाजी न करता वगैरे न करता. हं. हां, हां. हां, हां, हां. हं.
त्याला अतिशय काळजीपूर्वक पकडून त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडलं पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर.
मी ऑस्ट्रेलियन व्हेनम रिसर्च सेंटरला भेट दिली होती.
हां, हां, हां.
तिथं त्यांचे जे स्नेक हँडल करणार आहेत, स्नेक हँडलर्स म्हणतात, त्यांचं आम्ही टेक्निक बघितलं सर्प हाताळण्याचं.
हां, हां. हं. हं.
ते अतिशय काळजीपूर्वक सर्पाला कुठेही स्पर्श न करता स्पर स्प सर्प एखाद्या प्लास्टिक सिलेंडर टाईप्स याच्यामध्ये ते पकडतात आणि मग त्याला वरून कॅप लावून ते सोडतात.
हं, हं. हं. अच्छा, बरं.
सर्पाला ते स्पर्शसुद्धा करत नाही, इतकी काळजी घेतली जाते.
अच्छा. हं, हं, हं. बरं.
तर तशा प्रकारचं आपल्याकडे शक्य नाही, परंतु योग्य ती खबरदारी घेऊन त्याला पकडलं पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर. अ, सर, या क्षेत्रामध्ये अ, गेली पस्तीस वर्ष आपण काम करताय, तर जे विविध पुरस्कार आपल्याला मिळाले आहेत, त्या पुरस्कारांची चर्चा आपण थोडी या निमित्तानं करूयात ना.
खरं तर सुरुवातीला एक खूप प्र वेगळ्या प्रकारचा अनुभव होता. लोकांचा विश्वासच नव्हता की रुग्ण बरे होऊ शकतात.
हां, हां. हं, हं.
हळूहळू मग ते लोकांचा विश्वास बसायला लागला आणि जसजसे गंभीर रुग्ण व वाचायला लागले जास्त, तसतसं लोकांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला की डॉक्टर राऊत पती पत्नी सर्पदंशाचा किती गंभीर रुग्ण असला तरी वाचू शकतात.
हं. हं. हं, हं, हं.
आणि मग समाजाकडे एक वेगळ्या प्रकारचा आदर समाजामध्ये आम्हाला मिळायला लागला, प्रेम मिळायला लागलं आणि हळूहळू पुरस्कार मिळायला लागले.
हं. हं, हं. हं.
सगळ्यात सुरुवातीला लायन्स क्लबच्या माध्यमातून अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले, ॲप्रिसिएशन झालं.
हं. हं.
ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच आम्ही अतिदक्षता विभाग आणि डायलिसिस सुरू केलं.
बरं.
ज्यावेळी अतिदक्षता विभाग म्हणजे काय, व्हेंटिलेटर म्हणजे काय हे लोकांना माहीत पण नव्हतं.
हं.
त्यावेळी शहाण्णव साली आम्ही नारायणगावसारख्या ग्रामीण भागात पहिला व्हेंटिलेटर आणला आणि रुग्णांना उपचार करायला सुरुवात केली.
हं.
लायन्स क्लबनी खूप पुरस्कार दिले.
हं.
त्याच्यानंतर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून eminent doctor of the national award हा नॅशनल अवॉर्ड मिळाला.
हं. बरं.
डॉक्टर ज्योती गांगुली हा एक नॅशनल सोशल वर्कबद्दल मिळाला, नॅशनल अवॉर्ड इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून मिळाला. त्याच्यानंतर आमच्या जुन्नर तालुक्यातील जो अतिशय महत्त्वाचा मानाचा पुरस्कार समजला जातो, शिवनेरी भूषण पुरस्कार, तो आपल्या त्या राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याच्यानंतर इतर सगळे मान्यवर होते, त्यांच्या हस्ते शिवनेरी किल्ल्यावर मिळाला.
हं. हं. बरं.
तर ते एक आमचं भाग्य शिवजयंतीच्या दिवशी.
हं, हं.
त्याच्यानंतर गेल्या वर्षीच महाराष्ट्र शासनाने आरोग्यरत्न पुरस्कार सुरू केला आणि पहिलाच आरोग्यरत्न पुरस्कार खाजगी डॉक्टरांना मिळणारा मिळण्याचं भाग्य आम्हाला मिळालं.
बरं. हं, हं.
त्यामुळे एकंदरीतच या कामाचं तसं पाहिलं तर खूपच ॲप्रिशिएशन झालेलं आहे.
हं, हं.
परंतु ह्या सगळ्या पुरस्कारांपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा पुरस्कार म्हणजे ज्यावेळी एखादा गंभीर रुग्ण वाचतो त्याच्या नातेवाईकांच्या तोंडावर, कारण बरेचशी अशी लहान मुलं आहेत की ती एकुलती मुलं आहेत, ती वाचली, ती त्यांच्या पालकांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, नातेवाईकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे, तो सगळ्यात म महत्त्वाचा पुरस्कार असं आम्हाला निश्चितपणे वाटतं.
हं. हो. हं, हं. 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 सर, यातला अ, हजारो रुग्ण तुम्ही जवळपास दहा ते बारा हजार रुग्णांचे प्राण वाचवलेले आहेत. तर या संपूर्ण या अनुभवांमध्ये एखादा असा प्रसंग की तो तुम्ही तुमच्या अ, आयुष्यामध्ये कधीच विसरणार नाही?
तसं तर खरं तर पाहिलं प्रत्येक सर्पदंशाचा रुग्णच आमच्या डोळ्यापुढं कायम उभा राहतो, परंतु काही घटना अशा आहेत, तुम्ही म्हणता तसं नुकतंच एका साडेचार वर्षाच्या मुलीला आणि तिच्या बावन्न वर्षाच्या आजोबांना दो दोघांनाही एकाच वेळी मण्यारने दंश केला होता.
अच्छा, बरं.
ओझर येथील ही घटना आहे. हे दोघंही जमिनीवर झोपले होते, आजोबा आणि नात, आणि ही मुलगी रात्री साडे अकरा वाजता अचानक मोठमोठ्याने रडायला लागली आणि ती इतकी जोरजोरात ओरडत होती की कुणाला काही कळत नव्हतं.
हं, हं. हं, हं. अच्छा.
एक तासभर ती रडायची थांबेना आणि ती कानाला हात लावायला लागली.
हं, हं. अच्छा.
तर बघितलं तिचा कान थोडासा लाल झाला होता, म्हणून त्यांना शंका आली की या मुलीला काही सर्पदंश वगैरे झाले का.
लाल झालेला होता. बरं.
त्यांनी शोधलं तर घरात मण्यार आढळून आला.
ओके.
त्वरित त्यांनी त्या मुलीला आमच्या दवाखान्यात हॉस्पिटलला दाखल केलं आणि काही दहा पंधरा मिनिटानंतरच आजोबांचा डावा हात जड पडायला लागला.
हं. हं.
त्यांनासुद्धा शंका आली आणि त्यांनाही आमच्या हॉस्पिटलमध्ये दोघांनाही जवळजवळ सारख्या अंतराने हॉस्पिटलमध्ये दाखल केले.
हं.
त्यांना उपचार सुरू केले.
हां, हां.
एक वाजता ते हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आणि चार वाजता दोघांचाही श्वास एकाच वेळी बंद पडला.
बरं.
आता कोणाला वाचवायचं हा प्रश्न आमच्या पुढं पतीपत्नी पुढं पडला, कारण आम्ही दोघेच पतीपत्नी हॉस्पिटलमध्ये आणि दोन कर्मचारी एवढीच अवस्था होती आणि नातेवाईक मात्र खूप जमा झाले होते तोपर्यंत.
हं, हं. बरं. हां, हां, हां.
आणि ज्यावेळी पत्नीनं त्या आजोबांच्या श्वासनलिकेत इंडोट्रॅकियल इंट्यूबमेंट म्हणतो ती टाकायला सुरुवात केली, त्यावेळी ट्यूब काही केल्या जाईना.
बरं. अच्छा.
तोपर्यंत मुलगी पण बेशुद्ध व्हायला लागलेली होती आणि अक्षरशः ती ट्यूब मी त्या लॅरिंग्सच्या तोंडापाशी धरून ठेवली.
हं, हं.
नातेवाईकांनी हातपाय धरले रुग्णाचे आणि त्याद्वारे आम्ही त्या रुग्णाला कृत्रिम श्वासोच्छ्वास देत होतो.
हं. हं.
तोपर्यंत पत्नीनं या लहान मुलीला श्वासनलिकेत नळी टाकली, तिला कृत्रिम श्वासोच्छ्वास म्हणजे व्हेंटिलेटर सुरू केला आणि परत मुलीला सुरू केल्यानंतर परत आजोबांच्या त्याच्यात नळी टाकून त्यांना श्वास के सुरू केला कृत्रिम श्वास.
बरं. हं.
तीन दिवस दोघंही पूर्णपणे बेशुद्ध होते आणि तिसऱ्या दिवशी दोघंही एकाच वेळी शुद्धीवर आले.
हं, हं.
हा आमच्या दृष्टीनं सगळ्यात आनंदाचा क्षण होता.
हां, हां.
की आमच्यापुढं प्रश्न होता की आता या आजोबा आणि नात नातीपैकी कोण वाचणार किंवा कोणाला आपण वाचू शकणार, अशी एक वेळ आली होती.
हं, हं. हं, हं. बरं.
परंतु परमेश्वर कृपेने दोघांनाही आम्हाला वाचवण्यात यश आलं.
हं. अच्छा. श्रोते हो, सर्पदंशानं बाधित किंवा सर्पदंशानं ग्रस्त अशा अनेक रुग्णांवरती डॉक्टर सदानंद राऊत यांनी उपचार केलेत आणि या रुग्णांच्या चेहऱ्यावरती जो सदा आनंद आहे तो फुलवण्याचं काम हे डॉक्टर पती पत्नी डॉक्टर सदानंद राऊत आणि डॉक्टर पल्लवी राऊत हे करत आहेत. यांच्या हातून ही अशीच रुग्णसेवा घडत राहो अशी शुभेच्छा व्यक्त करत आजच्या जनसंवाद या कार्यक्रमातनं मी कैलास शिंदे डॉक्टर सदानंद राऊत यांच्यासह आपला निरोप घेतोय. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.